या व्हिडिओमध्ये आपण ज्यांना सर्दी सतत असते किंवा ॲलर्जीज असतात त्यांच्यासाठी उपयुक्त असणाऱ्या योगासनांतील क्रिया समजून घेणार आहोत. ठीक आहे, चला. सर्दी जर सातत्याने असेल तर तुम्ही तीन प्रकारच्या तुम्हाला सरावातल्या क्रिया करता येतील. पहिली क्रिया आहे सूर्यभेदन अनुलोम विलोम किंवा त्याला सूर्यभेदन प्राणायाम सुद्धा म्हणतात. सोपी साधी क्रिया आहे. आपण कुठल्याही आसनात बसल्यानंतर सूर्यभेदन प्राणायाम करताना उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आणि डावीने तुम्हाला श्वास सोडायचा आहे. हे कशासाठी? ज्यावेळी आपण उजव्या नाकपुडीने श्वास घेतो आणि डावीने सोडतो त्यावेळी शरीरामध्ये आणि फुफ्फुसांमध्ये उष्णता वाढते आणि जर डावीने श्वास घेतला तर शीतलता निर्माण होते. ठीक आहे, मी दाखवतोय. हीच क्रिया तुम्हाला अकरा वेळा करायची. काय केलंय मी, उजवीने श्वास घेतला, एक सेकंद थांबलो आणि मग सोडला. परत दाखवतो. छान डोळे बंद केले, पाठ सरळ, खांदे सरळ, मान सरळ, मस्त श्वास घेतोय. मी अकरा वेळा श्वास घेणार आहे, त्यामुळे तुमचा कफ आपोआप सुटा होईल आणि पातळ होईल. ठीक आहे, आता ही क्रिया मी तुम्हाला तेवढी समजून सांगेल. पुढची क्रिया आहे रेचक आणि कुंभकातली. तुम्ही अकरा वेळा सराव करायचा, सकाळी आणि संध्याकाळी, ज्यांना तीव्र सर्दी असते त्यांनी. पुढची क्रिया आहे रेचक आणि कुंभक. त्रिबंधयुक्त करता येतो, आपण सोप्या याच्यातला समजून घेऊ. रेचक आणि कुंभक म्हणजे काय? रेचक म्हणजे घेतलेला श्वास सोडून देणे, नाक बंद करून थांबणे, सोपं. ठीक आहे, फुफ्फुसं मोकळी ठेवायची आहेत. बघा मी काय करतोय, श्वास घेतो, सोडून दिला, श्वास बाहेर गेला, नाक बंद केलंय आणि थांबलोय. आता माझ्या शरीरात श्वास जात नाही कुठूनच. पुन्हा मान सरळ, सफोकेट वाटलं की परत नवीन श्वास घ्यायचा आहे, सोडून द्यायचा, नाक बंद, मान खाली. आले लक्षात? तीन वेळा रेचक, तीन वेळा कुंभक. तिसऱ्यांदा परत एकदा दाखवतो. मी शॉर्ट व्हिडिओसाठी थोडक्यात थांबलो, दीर्घकाळ तुम्हाला थांबता येईल, तुम्ही तसं करायचं. आता पुढचं तीन वेळा श्वास घेऊन आपण थांबणार आहोत. जेवढा वेळ थांबता येईल तेवढा वेळ थांबायचं. सफोकेट झालं की मान सरळ, पुन्हा नवीन श्वास, पुन्हा तीन वेळा. समजलं? तीन वेळा श्वास सोडून तीन वेळा श्वास घेऊन.
याने काय होतं, आपल्या फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढते, ते एक्सपांड होतं. साधारण योग न करणारा माणूस सहाशे क्युबिक हवा आत घेतो, नियमित योग करणारा बाराशे ते अठरा क्युबिक हवा आत घेतो. ऑक्सिजन वाढला की फ्रेशनेस वाढतो, उष्णता वाढते शरीरातली आणि उत्साह वाढतो, मग सर्दीला कमी होतो. दोन क्रिया आपण पाहिल्या, सूर्यभेदन अनुलोम विलोम आणि दुसरी क्रिया, त्याच्यामध्ये सूर्यभेदनच बघितलं आपण फक्त, जो सर्दीसाठी होता, आणि दुसरी क्रिया होती रेचक आणि कुंभक. तिसरी कपालभाती. चला मी करून दाखवतो एकदा. दोन्ही हाताने गुडघे होल्ड केलेत, मी साधी मांडी किंवा पद्मासन आहे. पोटात श्वास बाहेर, पोटात श्वास बाहेर, येतंय लक्षात? पोटात श्वास बाहेर, पोटात श्वास बाहेर. सोपी क्रिया आहे. सुरुवातीला तुम्ही तीस वेळा करणार आहात. किती वेळा? तीस वेळा. नंतर तो सराव तुम्हाला वाढवता येईल, पण जर वाढवायचा असेल तर तीस वेळा झालं की थांबून घ्या, एक पॉज घ्या आणि मग करा. परत एकदा सांगतोय, ठीक आहे. व्हिडिओसाठी तुम्हाला फक्त मी पाच ते दहा वेळा करून दाखवलं. पोटात श्वास बाहेर. तीन क्रिया सांगितल्यात. यानंतर मी पथ्य सांगतोय, त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. तुम्ही घराबाहेर पडताना नस्य करून पडणार आहात. नस्य म्हणजे काय? तुमच्या करंगळीवरती तिळाचं तेल किंवा खोबऱ्याचं तेल ते घ्यायचे आणि ते नाकात सरकवायचे. त्यामुळे तुमच्या धुळीचे कण जे आहेत ते बाहेरच्याच बाजूला राहतील, आत जाणार नाहीत. त्याला नस्य करणं म्हणतात. तुम्ही डॉक्टरांकडे गेले आयुर्वेदिक तरी ते तुम्हाला व्यवस्थित सांगतील. तिळाच्या तेलाचे दोन थेंब तुम्ही करंगळीवर घेणार, या नाकपुडीत आणि या नाकपुडीत सरकवणार आहात. हे झालं नस्य. त्यानंतर पथ्यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं ज्यावेळी ही तीव्र सर्दी असेल त्यावेळी, ॲलर्जी असेल त्यावेळी. आणि पांढरे पदार्थ तुम्ही बंद करायचे. पांढरे पदार्थ म्हणजे पांढरी फळं. ॲपल तुम्ही खाणार नाहीत, त्याने कफ वाढतो. पेरू खाणार नाहीत जोपर्यंत आहे तोपर्यंत सर्दी, मग खाल. आणि केळी, ॲपल, सीताफळ, केळी, ठीक आहे, तीन पांढरी फळं बंद करायची आणि पेरू. त्यानंतर फक्त संध्याकाळी पांढरा भात जो आहे तो तसा खायचा नाही, मसालेदार भात असेल तर चालेल एक वेळ. येतंय लक्षात? मी नस्य करायला सांगितलंय आणि पथ्यामध्ये नियमित वेळेत जेवणं, झोपणं हे सगळं असेल, जागरण नसेल, ॲलर्जी कमी करायला. त्याचसोबत पांढरे फळं, सीताफळ, पेरू, केळी आणि ॲपल ही बंद ठेवायची. दहीसुद्धा चालणार नाही. ॲलर्जीला काय होतंय, कफकारक पदार्थ जर तुम्ही घेतले तर सर्दीला वाढ होते. याचसोबत आपला नियमित योग सरावाचा क्लास असतो या चॅनलवर, तुम्ही तो जॉईन करा, नियमित योग सराव करा. तो क्लास फ्रीमध्ये आहे आणि तुमची बाकीची ॲलर्जी जसं कफ, वात, पित्त संतुलित होईल, ती कमी होऊन जाईल. ठीक आहे, चला थांबतोय, धन्यवाद.